आरोग्य सेवा निर्देशांकांमध्ये Kolhapur महापालिकेनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावलाय. महापालिकेला दिलेल्या उद्दिष्टांनुसार उत्तम काम केल्याबद्दल महापालिकेला हा सन्मान प्राप्त झालाय. पुणे इथं आज राज्य शासनाची राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडली. त्यामध्ये Kolhapur महापालिकेच्या आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्या मार्गदर्शनाखाली झालेल्या महापालिकेच्या सर्व रुग्णालयं आणि प्राथमिक नागरी आरोग्य केंद्रांच्या कामगिरीचं मूल्यमापन करण्यात आलं. त्यामध्ये गरोदर माता नोंदणी, त्यांची तपासणी, 0 ते 16 वयोगटातील मुलांचं लसीकरण, कुटुंब नियोजन कार्यक्रम, जननी सुरक्षा योजना, प्रधानमंत्री मातृवंदना योजना, साथीच्या आजारांचं नियंत्रण यासह विविध आरोग्यविषयक कामगिरीचा आढावा घेण्यात आला. यामध्ये Kolhapur महापालिकेनं राज्यात प्रथम क्रमांक पटकावला असून अभियान संचालक धीरज कुमार यांच्या हस्ते महापालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर प्रकाश पावरा यांनी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आणि प्रमाणपत्र स्वीकारलं.